नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi shetiवर करतो आता खूप खूप स्वागत. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये एक ऑक्टोबर नंतर कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार आहे दोन हजार पार. हो मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज की ज्याच्या अनुसार आता एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये बांगलादेशमुळे कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार आहे दोन हजार पार. पण बांगलादेशमध्ये आपल्या सर्वांना इथून पुढे असं काय घडताना या ठिकाणी दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार आहे दोन हजार पार. आणि एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये जर कांद्याचा बाजारभाव हा दोन हजार पार झाला तर मग आपण त्या ठिकाणी कांदा विकायला पाहिजे की थांबायला पाहिजे? कशात होऊ शकतो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा? जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच महत्त्वाच्या प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते यासाठी आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये बांगलादेशमुळे कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार आहे दोन हजार पार. पण एक ऑक्टोबर नंतर असं काय घडताना दिसणार आहे की ज्यामुळे आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा दोन हजार पार होताना दिसणार आहे? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची बाजारभाव पातळी आहे ती बाराशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. सध्याच्या कंडिशनला बांगलादेशमध्ये कांद्याचा बाजारभाव हा होलसेल मार्केटमध्ये साठ ते ऐंशी रुपयांपर्यंत पोहोचला आहे आणि किरकोळ बाजारात पुन्हा एकदा बाजारभाव शंभरी पार झाला आहे. यामुळं तिथं वातावरण हे चिघळलंय. कोर्टात व्यापारी गेले आहेत, ग्राहकांमध्ये रोष आहे आणि या सर्वांचा परिपाक म्हणून आता बांगलादेशचा विचार केला तर त्यांच्याकडे कांदा उपलब्ध नाही. जर देशातील ही संपूर्ण स्थिती एकंदर नियंत्रणात ठेवायची असेल तर बांगलादेशला भारतातून कांदा खरेदी केल्याशिवाय पर्याय उपलब्ध नाही आणि याच्यामुळे बांगलादेश लवकरच भारतातून प्रचंड प्रमाणात कांद्याची खरेदीसुद्धा करणार आहे. असं मानल्या जात आहे की पंचवीस ते तीस सप्टेंबरच्या दरम्यान बांगलादेशची भारतातून खरेदी होण्यासाठी संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होईल आणि एक ऑक्टोबर नंतर भारतातून मोठ्या प्रमाणात बांगलादेश हा कांद्याची खरेदी सुरू करेल. बांगलादेशची कांदा खरेदी जसजशी या ठिकाणी वाढत जाईल तसतसा कांद्याच्या बाजारभावाला आधार मिळेल आणि या आधारामुळे एक ऑक्टोबर नंतर आपल्या सर्वांना कांद्याचा बाजारभाव हा देशातील बाजारात जर दोन हजार पार पोहोचताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं या ठिकाणी आहे स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते अठराशे ते दोन हजाराचा भाव जर एक ऑक्टोबर नंतर आपल्याला मिळाला तर इथं न थांबता या तेजीत आपला पन्नास टक्क्यापर्यंत कांदा विक्री करू शकतात आपण व उरलेला माल हा दिवाळीच्या आसपास किंवा त्यानंतर तेजी आली की विक्री करायला काही हरकत नाही. परंतु भविष्यात बिहारच्या निवडणुका असल्यामुळे सरकार कांद्याचा बाजारभाव नियंत्रणाबाहेर जाऊ देऊ शकत नाही, म्हणून कांद्याचा बाजारभाव नियंत्रणात राहणार आहे. म्हणून या तेजीत आपण कांदा विक्री करणं हा आपल्यासाठी सोयीस्कर निर्णय ठरू शकतो. भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याची दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर नक्की व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत माझ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून करतो आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त.